नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. मी आनंददायी शनिवार अंतर्गत जे काही उपक्रम सुचवले त्या सर्व उपक्रमांना आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार. तर मित्रांनो, या शनिवारी देखील अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण आनंददायी शनिवार अंतर्गत बघणार आहोत. आणि विशेष गोष्ट म्हणजे मित्रांनो, यावेळी एक दोन एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज मी वाढवलेल्या आहेत, ज्या मुलांसाठी खूपच मजेदार असणार आहेत, खूपच आनंददायी अशा असणार आहेत आणि त्याच्यातून मुलांना भरपूर काही शिकता येण्यासारखं आहे. त्यामुळं या शनिवारी आपण आपल्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार अंतर्गत कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज उपक्रम घेऊ शकतो याविषयीची माहिती बघूया. तर मित्रांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत या शनिवारी आपण नेहमीप्रमाणे शारीरिक कसरत आणि आरोग्य या विषयाची ॲक्टिव्हिटीज बघणार आहोत. आणि यावेळी मी एक वेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये इन्व्हॉल्व केली आहे आणि ती म्हणजे एरोबिक्स डान्स. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे एरोबिक्स डान्स हा व्यायामाचा एक प्रकार अतिशय लोकप्रिय असा आहे आणि ज्याच्यामध्ये एखाद्या गाण्यावर म्हणजे गाणं लावलं जातं आणि त्या गाण्यावर व्यायाम केला जातो. तर मित्रांनो, यासाठी काही गाणीसुद्धा मी सिलेक्ट केली, ज्याच्यामध्ये जय हो एक गाणं आहे किंवा ब्राझील हे एक फेमस गाणं आहे या डान्ससाठी, किंवा नाच रे मोरा मराठीतलं आपलं जे जुनं गाणं आहे, यासारखी गाणी आपण लावायची आणि मुलांना आपण जे रेग्युलर व्यायाम प्रकार शिकवतो, उभे व्यायाम प्रकार असतील किंवा इतर रेग्युलर व्यायाम प्रकार असतील, ते त्या गाण्याच्या तालावर आपण मुलांकडून करून घ्यायचं. मुलांना याच्यामध्ये नाचण्याचा आनंद मिळतो, पण या नाचण्याबरोबरच मुलांचा शारीरिक व्यायामसुद्धा होतो. खूप लोकप्रिय असा हा व्यायाम प्रकार आहे एरोबिक्स डान्स प्रकार. तुम्ही यूट्यूबला सर्च केल्यानंतर एरोबिक्स टाकल्यानंतर अनेक व्हिडिओज मिळतील. तर यापैकी एखादं गाणं, विशेष करून ब्राझील हे गाणं खूप फेमस आहे या संदर्भात. तर ही गाणी जर लावलात आणि मुलांचा जर व्यायाम त्या थीमवर, त्या ठेक्यावर घेतलात तर निश्चितच मुलांना त्याच्यातून मजा मिळू शकते. तर या शनिवारी आपण शारीरिक कसरत अंतर्गत एरोबिक्स हा डान्स प्रकार नक्कीच घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपली प्राथमिक आरोग्य तपासणी तर नेहमी प्रत्येक शनिवारी आपल्याला करायचीच आहे. आणि यावेळी मित्रांनो आपल्याला चिकुनगुनिया या आजाराविषयीची माहिती आपल्या विद्यार्थ्यांना द्यायची आहे. चिकुनगुनिया आजार म्हणजे नेमका काय, तो कोणामुळे होतो, कसा होतो, त्याची लक्षणे कोणती असतात किंवा होऊ नये म्हणून कोणती खबरदारी घेतली पाहिजे, झाल्यानंतर आपण काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या शनिवारी आपल्या मुलांना नक्कीच देऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या ॲक्टिव्हिटीज आपण शारीरिक कसरत आणि आरोग्य या घटकांतर्गत घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो, आनंददायी शनिवारमध्ये समस्या निराकरणाची तंत्रे हा एक वेगळा नवीन घटक मी इन्व्हॉल्व केलेला आहे या शनिवारी घेण्यासाठी. तर समस्या निराकरण म्हणजे काय मित्रांनो, तर विद्यार्थ्यांना एक प्रकारच्या समस्या, प्रॉब्लेम्स द्यायचे आणि त्याच्यावर विद्यार्थ्यांनी विचार करायचा, सारासार विचार करायचा आणि त्याचं मूळ किंवा उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा. याला प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स असं इंग्रजीमध्ये म्हणतात. मुलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची अशी स्किल्स असतात. तर या शनिवारी आपण या स्किलवर आधारित दोन ॲक्टिव्हिटी बघणार आहोत. पहिली ॲक्टिव्हिटी आहे कुलूप तोड खेळ. एक मजेदार खेळ आहे मित्रांनो, प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्विंगशी रिलेटेड. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचं दोन गट करायचे आहेत. पाच पाच विद्यार्थी, चार चार, अगदी तीन तीन असले तरीही चालतात, नो प्रॉब्लेम.
दोन गट केल्यानंतर विद्यार्थ्यांनी एक कुलूप तयार करायचं. आता कसं करायचं बघा, तर बघा या ठिकाणी समजा पाच विद्यार्थी असतील, समजा हे पाच विद्यार्थी आहेत या ठिकाणी आणि ते पाच विद्यार्थी एकमेकांना हाताने पकडलेले असणार आहे, म्हणजे त्यांची साखळी तयार झालेली असणार आहे आपली अशा पद्धतीने, म्हणजे एकदम व्यवस्थितरित्या. त्याच्यानंतर इकडचा मुलानं आता एक गेम, एक गोष्ट लक्षात घ्या की गेम सुरू झाल्यापासून ते शेवटपर्यंत मुलांनी हात सोडायचे नाही. तर हा पहिला मुलगा या सगळ्यांना घेऊन या शेवटच्या दोन मुलांच्या मधून घुसेल, दोन मुलांच्या मधून जी जागा असेल त्याच्यामधून घुसेल आणि तो पुन्हा इकडे येऊन उभा राहील, बरोबर. मग आता काय होणार आहे, हा मुलगा टर्न होणार आहे आणि तो जो असा असा होता हात, त्याचे आता हात अशा पद्धतीने असणार आहे या शेवटच्या दोन मुलांचे. त्याच्यानंतर हा एक नंबरचा मुलगा पहिल्या पुन्हा इथल्या या दोघांच्या गॅपमधून, आता शेवटचा गॅप झाला, इथल्या गॅपमधून शिरेल आणि मग ही दोन दोघा मुलांची तोंड पुन्हा उलट्या दिशेने होतील आणि त्यांचेही हात असे होतील, बरोबर. त्याच्यानंतर हा मुलगा पुन्हा इथून घुसेल आणि या दोघांचीही तोंड आता तिकडे होतील आणि पुन्हा शेवटी राहिलं इथली जागा, इथून तो घुसेल आणि अशा पद्धतीनं सर्वच्या सर्व मुलं जी सुलटी सरळ उभी होती ती आता उलटी झालेली असतील, त्यांचं तोंड मागच्या दिशेला गेलेलं असेल आणि त्यांचे हात अशा पद्धतीनं क्रॉस झालेले असतील. हे आपण बनवलं कुलूप, म्हणजे एक प्रकारचं लॉक आपण तयार केलं आणि ते लॉक पूर्ण झाल्यानंतर मग पुन्हा कराय काय करायचं, हा जो एक नंबरचा मुलगा असेल तो पुन्हा जसं आला होता तशा पद्धतीनं रिव्हर्स बाहेर पडेल आणि रिव्हर्स बाहेर पडून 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 ते कुलूप जे अशा पद्धतीनं आपण बनवलं ते पुन्हा जसं होतं तसं राहील. हे पूर्ण ॲक्टिव्हिटी करेपर्यंत एकदाही मुलांनी हात सोडायचा नाही. अतिशय मजेदार ॲक्टिव्हिटी आहे, मुलांना याच्यामध्ये खूप आनंद निर्माण होतो. तर हा एक प्रॉब्लेम सॉल्विंगशी रिलेटेड खेळ आहे मित्रांनो. याच्यामध्ये हा प्रॉब्लेम होता की मी कुलूप बनवलं आणि ते कुलूप मला तोडायचं आहे, ती साखळी मला फोडायची आहे, म्हणून याला कुलूप तोड असं नाव दिलेलं आहे. तर हा एक मजेदार गेम आहे. याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे मित्रांनो. मी याच्यापूर्वी हा खेळ घेतलेला होता, मुलं खूप एन्जॉय करतात. तर तो लिंक बघा एकदा, त्याच्यावर जाऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला तो खेळ आवडेल आणि तो तुम्ही या समस्या निराकरणाच्या तंत्रांतर्गत निश्चितच या शनिवारी घेऊ शकता. त्यानंतर समस्या निराकरणाच्या तंत्रामध्ये मित्रांनो यानंतर समावेश होतो म्हणजे सुडोकू कोडी. आपल्याला माहिती आहे आपण वर्तमानपत्रामध्ये अनेक कोडी अशी सोडवलेली आहेत. तर विद्यार्थ्यांना काही त्यांच्या मानसिकतेच्या किंवा मुलांच्या बौद्धिक क्षमतेच्या दृष्टीनं लेवलने वर इयत्तानिहाय काही सुडोकू कोडी आपण विद्यार्थ्यांना सोडवायला देऊ शकतो. बोर्डवर आपण या ठिकाणी फळ्यावरती लिहून मुलांना सोडवायला सांगू शकतो. तर ही देखील प्रॉब्लेम सॉल्विंगशी रिलेटेडच ॲक्टिव्हिटी आहे. तर या शनिवारी आपण एकतर कुलूप तोड खेळ हा मजेदार खेळ घेऊ शकतो किंवा सुडोकू कोडी मुलांना आपल्या सोडवण्यासाठी निश्चितच देऊ शकतो. यानंतर मित्रांनो आनंददायी शनिवार अंतर्गत गणित ॲक्टिव्हिटी आपल्याला या शनिवारी आपण घेऊ शकतो. आपण प्रत्येक शनिवारी म्हणजे मागील शनिवारी आपण इंग्रजीच्या ॲक्टिव्हिटीज बघितल्या होत्या, तर या शनिवारी आपल्याला गणितच्या ॲक्टिव्हिटी गेम्स बघायचे आहेत, ज्याच्यामध्ये पहिला गेम आहे क्लॅप अँड टॅप गेम. तर क्लॅपिंग म्हणजे आपल्याला माहिती आहे टाळ्या वाजवणे, टॅपिंग म्हणजे आपले म्हणजे एखाद्या गोष्टीवर टॅप करणे. तर या ठिकाणी हा जो घे खेळ आहे तो समविषम संख्या, मूळ संख्या, पाढे किंवा कोणतेही नंबर्स रिडिंग याच्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. काय करायचं आहे, मुलांना सर्कलमध्ये ठेवायचं आहे, आपल्या वर्गातील सर्व मुलांना सर्कलमध्ये ठेवायचं आहे किंवा वर्गामध्ये तुम्ही एका लाईनने घेऊ शकताय कसेही. आणि एक घटक निवडा, समविषम संख्या घ्यायची असतील तुम्हाला किंवा मुलांना अंक ओळख, फक्त अंक ओळख द्यायची असेल किंवा मूळ संख्यांची ओळख द्यायची असेल, पाढ्यांची ओळख द्यायची असेल, तर समजा आता आपण समविषम संख्या जर घेतल्या तर या ठिकाणी मुलांनी काय करायचं आहे, तर समविषम संख्या म्हणत असताना म्हणजे वनपासून मुलं हंड्रेडपर्यंत नंबर्स म्हणत जातील आणि ज्यावेळी समसंख्या येईल त्यावेळी क्लॅप करायचं आहे आणि विषम संख्या येईल त्यावेळी टॅप करायचं आहे. सम येईल तेव्हा क्लॅप, विषम येईल तेव्हा टॅप आणि अशा पद्धतीनं जो कोण चुकेल तो आउट होणार आहे, बरोबर. आता समविषम संख्या ह्या कशा आहेत जरा, एक सम एक विषम, एक सम एक विषम अशा पद्धतीने येतात. मग त्याच्याऐवजी आपण समजा मूळ संख्या घेतल्या किंवा आपण अगदी नंबर्स घेतले, समजा मला फक्त नंबर्सची ओळख करायची आहे, मग मी एक म्हटलं की चला फोर हा नंबर आला तर क्लॅप करायचा आहे. मग फोर असेल, फोर्टीन असेल, ट्वेंटी फोर असेल, बरोबर, किंवा चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस हे सगळे नंबर असेल. जिथं जिथं फोर येतं, चार येतं, त्या त्यावेळी काय करायचं, क्लॅप करायचं. आणि जिथं जिथं दुसरा नंबर द्या टॅपसाठी सेवन देऊया, समजा सात हा नंबर दिला तर जिथं जिथं सात हा अंक येईल, ज्या ज्या संख्येमध्ये सात हा अंक येईल तिथे टॅप करायचं आहे. अशा पद्धतीनं वन टू हंड्रेडचं काउंटिंग घ्यायचं. समजा मी बोललो की चला आता एकतीसपासून आलो, एकतीसला आलो, बत्तीस आलो, तेहतीस आलो, चौतीस म्हटलं की मला क्लॅप करायचं आहे कारण चार आलं, बरोबर. पस्तीस, छत्तीस, सदतीस म्हटलं की मला टॅप करायचं आहे कारण सात आलं. तर हा एक मजेदार गेम आहे, मुलांना लक्षात ठेवावं लागतं फोर कधी येणार आहे, सेवन कधी येणार आहे, त्यामुळं हा एक मजेदार गेम आहे. आणि याच्याबरोबरच काय या गेममध्ये समविषम संख्या, मूळ संख्या, पाड्यांची ओळख, एखादा पाडा, पाचचा पाडा, जेव्हा जेव्हा पाचच्या पाड्यातील संख्या येतील तेव्हा क्लॅप करा, अशा पद्धतीने देखील हा आपण गेम घेऊ शकतो. तर ही एक मजेदार गणितची ॲक्टिव्हिटी आपण या शनिवारी घेऊ शकतो. त्यानंतर आहे मित्रांनो किंग ऑफ पिरॅमिड. ही एक मस्त ॲक्टिव्हिटी आहे ज्याच्यामध्ये सम्स सोडवायचे असतात, उदाहरणं सोडवायचे असतात. आता किंग ऑफ पिरॅमिड असं का म्हटलं आहे तर या ॲक्टिव्हिटीमध्ये दोन विद्यार्थी लागणार आहेत आणि या ठिकाणी आपण वर्गामध्ये आपल्या बोर्डवर अशा पद्धतीनं पिरॅमिड तयार करून घ्यायचं आहे, या पद्धतीनं. ओके, अशा पद्धतीनं आपण हा पिरॅमिड या ठिकाणी तयार करून घेतला आणि इथं हा शेवट असेल. तर या ठिकाणी काय करायचं, या प्रत्येक ठिकाणी, आता या ठिकाणी बघा इथे, इथे, इथे आणि इथे आणि अजून एखादी घेऊ आपण. तर या प्रत्येक ठिकाणी मुलांना गणित द्यायचे. समजा आता माझा वर्ग दुसरीचा वर्ग आहे माझ्याकडे समजा, तर या ठिकाणी दुसरीला एक अंकी वर्गांची बेरीज आहे किंवा पाड्यांचा गुणाकार मुलं करू शकतात दुसरीची. तर अशा पद्धतीने ही छोटी छोटी गणितं चार अधिक तीन, पाच अधिक आठ, नऊ अधिक दोन, ए सात अधिक तीन अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं गणितं, इकडे जी गणितं देणार तीच इकडे गणितं द्यायची आहेत मित्रांनो या ठिकाणी. आणि दोन मुलांना टाईम आपण एकाच वेळेवर सोडवायला गणित सांगायची. मुलं काय करतील, इथलं गणित सोडवतील इथं उत्तर लिहितील, याचं गणित सोडवतील इथं उत्तर लिहितील, इथलं गणित सोडवतील याचं उत्तर लिहितील. अशा पद्धतीनं जो मुलगा इथलं शेवटचं मेन गणित सोडवून जो मुलगा इथं अगोदर पोचेल तो काय असणार आहे, किंग ऑफ पिरॅमिड असणार आहे. तर हा एक मजेदार गेम आहे मित्रांनो. कॉम्पिटिशन असल्यामुळं मुलं आवडीनं लक्षपूर्वक देऊन करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी ज्यानं अगोदर पूर्ण केलेलं आहे त्याची ती गणितं बरोबर आलेत की नाही ती देखील आपण या ठिकाणी खात्री करायची आहे. तर याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची गणिते देऊ शकतो. अगदी वरच्या वर्गांना देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. या लाईनवर फक्त आपल्याला गणित द्यायचे आहेत. मग तुम्ही तीन गणितं ठेवा किंवा चार ठेवा, पाच ठेवा, तुमच्या वर्गाच्या दृष्टीनं जे योग्य होईल त्यानुसार तुम्ही ठेवा. फक्त दोन्ही मुलांना सेम गणितं द्यायचे आहेत, काठिण्य पातळी आपल्याला सेम ठेवायची आहे. तर हा एक किंग ऑफ पिरॅमिड गेम आहे, मजेदार ॲक्टिव्हिटी आहे, हा देखील या शनिवारी तुम्ही नक्की घेऊ शकता.
यानंतर मित्रांनो आनंददायी शनिवारमध्ये आपली नेहमीप्रमाणे पुढची ॲक्टिव्हिटी आहे कृती आणि खेळ, ज्याच्यामध्ये आपण दोन मनोरंजक खेळ बघतो. तर आजचे दोन मनोरंजक खेळामधला पहिला खेळ आहे पायांमधून बॉल पासिंग रेस. खूप मजेदार खेळ आहे, फक्त आपल्याला एक बॉल आवश्यक आहे, फुटबॉल व्हॉलीबॉल थोडासा मोठा असावा. तर याच्यामध्ये आपल्या वर्गातील मुलांचे दोन गट करायचे आहेत आणि दोन गटांना एका लाईनमध्ये उभा करायचं आहे. मग पाच पाच मुलं असतील तरी चालतील. जसं आता मी तुमच्यासमोर उभा आहे अशा पद्धतीने उभा राहायचं आहे, फक्त पायामध्ये योग्य थोडंसं अंतर ठेवायचं आहे, बॉल पास व्हायला हवा. आता या ठिकाणी काय करायचं आहे, पहिला मुलगा समजा मी आहे तर मी काय करणार आहे, म्हणजे दोन्ही गटातील पहिले पहिले मुलगे, या मुलांनी काय करायचं आहे, बॉल जो आहे तो सगळ्यांच्या पायामधून शेवटच्या मुलाकडे पास करायचा आहे. शेवटचा मुलगा तिथे बॉल अडवायला थांबणार आहे. तर तो बॉल पास केल्यानंतर तो बॉल प्रॉपरली गेला पाहिजे. समजा शेवटच्या मुलांपर्यंत पोहोचला नाही, तो वाकडा तिकडा गेला, तर पुन्हा एक नंबरच्या मुलानं तो बॉल पुन्हा आणायचा आणि पुन्हा तो फेकायचा. जोपर्यंत शेवटच्या मुलाच्या हातात प्रॉपरली अगदी लाईनमध्ये जात नाही तोपर्यंत ही कृती चालू राहील. मग शेवटचा मुलगा बॉल पकडेल आणि बॉल घेऊन तो एक नंबरला धावत येईल आणि हा पहिला मुलगा जो आहे तो एक नंबरवरून शेवटी जाऊन खाली बसेल, म्हणजे त्याची ॲक्टिव्हिटी पूर्ण झाली. मग बॉल आता शेवटच्या मुलांना आणलेला आहे, तो मुलगा काय करेल, पुन्हा त्या उभ्या असलेल्या मुलांमध्ये पहिल्या मुलाकडून बॉल मधून फेकेल आणि आता जो शेवटी मुलगा असेल त्यानं बॉल अडवायचा आहे. बॉल अडवल्यानंतर तो बॉल घेऊन पुन्हा पुढे येईल आणि पुढचा मुलगा मागे जाऊन बसेल. अशा पद्धतीनं सर्व मुलं संपेपर्यंत, जोपर्यंत एकच मुलगा बॉल घेऊन शिल्लक राहत नाही तोपर्यंत ही ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. आणि जो गट अगोदर पूर्ण करेल ही ॲक्टिव्हिटी, म्हणजे ज्या ज्या गटातील फक्त एकच मुलगा आणि त्याच्या हातात बॉल उरेल, म्हणजे ही ॲक्टिव्हिटी पूर्ण झाली, कारण एकटा तर बॉल फेकणारच नाही आहे, म्हणजे ॲक्टिव्हिटी पूर्ण झाली. तर असा जो मुलगा उरेल ज्या गटातील तो गट विजय विनर असणार आहे. तर ही एक मजेदार गेम आहे मित्रांनो. तर पायांमधून बॉल पासिंग रेस, तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही तुम्ही या शनिवारी नक्कीच घेऊ शकता. आणि पुढची ॲक्टिव्हिटी आहे मित्रांनो रस्सीखेच. सगळ्यांना माहिती आहे, आवडीचा खेळ आहे मुलांच्या, फक्त रस्सी लागेल. वर्गातील मुलांचं गट करायचे आहेत, दोन भाग करायचे आहेत, फक्त थोडी ताकदीच्या दृष्टीनं दोन्ही गट समान होतील या दृष्टीनं आपण ते त्यांचे गट पाडायचे आहेत आणि त्यांची रस्सीखेच घ्यायची आहे, मजेदार रस्सीखेच घ्यायची आहे. रस्सीखेचबद्दल आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यामुळं हे दोन मजेदार गेम, मनोरंजक गेम आपण या शनिवारी निश्चितच घेऊ शकतो. यानंतर मित्रांनो नेहमीप्रमाणे महावाचन अभियान सध्या चालू आहे, म्हणजेच आपल्या वाचन ॲक्टिव्हिटी या शनिवारी आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण पंधरा किंवा तीस मिनिटे मुलांचं वाचन घ्यायचं आहे. आणि यावेळची थीम आहे मित्रांनो पर्यावरण विषयक पुस्तके. तर आपल्या पुस्तकालयातील किंवा आपल्या वाचनालयातील पर्यावरणशी रिलेटेड जी पुस्तकं असतील अशा पद्धतीची पुस्तकं आपण आपल्या मुलांना वाचायला द्यायची आहेत. किंवा समजा पुस्तकं एखाद दुसरंच असेल तर आपण सामूहिक वाचन, म्हणजे एक मुलगा समोर येऊन त्या पुस्तकाचं वाचन करेल, बाकीचं ऐकतील बाकीची मुलं, अशा पद्धतीने देखील ही ॲक्टिव्हिटी आपण घेऊ शकतो. किंवा प्रत्येकाला पाच पाच ओळीचं वाचन असेल जसं आपण रेग्युलर क्लासमध्ये घेतो. तर पर्यावरण विषयाचे पुस्तकं आपण मुलांना वाचायला द्यायचे आहेत आणि पर्यावरणातील जे घटक आहेत त्या घटकावर आपण त्या दिवशी चर्चा करायची आहे. मुलांनी काय वाचलं, झाडांची पुस्तकं वाचली असतील तर त्याबद्दलची माहिती देतील, नद्यांबद्दल असेल किंवा डोंगर पर्वत, म्हणजे पर्यावरणाविषयीची माहिती आपल्याला तिथे निश्चितच मुलांना देता येईल. तर नेहमीप्रमाणे या शनिवारी आपल्याला पर्यावरण विषयक पुस्तकांचं वाचन करायचं आहे.
यानंतर मित्रांनो नेहमीप्रमाणे आपली शाळेतील विविध पेट्यांमधली आज आहे घेणार आहे, म्हणजे या शनिवारी आपण घेणार आहोत गणित पेटी. या गणित पेटीमध्ये मित्रांनो नवीन गणित पेटीमध्ये किंवा जी नि निपुण भारत अभियानची पेटी आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक साहित्य दिलेलं आहे, भूमापन यंत्र दिलेलं आहे, जे गोलाकार आहे, चक्राकार असं आहे, ते व्यवस्थित जोडायचं आहे आणि आपल्या वर्गाची लांबी रुंदी किती होते ते त्याच्यावरून आपण मोजू शकतो. तर ही ॲक्टिव्हिटी किंवा हे साहित्य मुलांना वापरायला देऊन आपल्या वर्गाची लांबी असेल, वर्गाची रुंदी असेल किंवा व्हरांड्याची लांबी असेल किंवा आपल्या मैदानाची लांबी असेल, या सगळ्या गोष्टींचं मोजमाप करण्यासाठी आपण मुलांना देऊ शकतो. त्याच्यामुळं मापन हा जो घटक आहे तो मुलांना थोडाफार समजायला मदत होते आणि एक वेगळा देखील अनुभव मिळतो. त्यामुळं या शनिवारी आपण नक्कीच भूमापन यंत्र या साहित्याची ओळख आपल्या विद्यार्थ्यांना करून देऊ शकतो. यानंतर मित्रांनो आनंददायी शनिवारमध्ये एक एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी मी ॲड केलेली आहे, ती म्हणजे फन विथ मोबाईल. तर मित्रांनो तर बघा मोबाईलचं जवळपास प्रत्येक घरामध्ये मोबाईल आहे, त्यामुळं मोबाईलमधल्या ज्या काही विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं मजेदार, इंटरेस्टिंग, जॉयफुल लर्निंग देतील अशा ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या ॲक्टिव्हिटी मी प्रत्येक शनिवारी आता एक एक सांगणार आहे, जी शक्य असेल तर तुम्ही तुमच्या वर्गामध्ये घेऊ शकता. तर यावेळी मित्रांनो यासाठी म्हणजे या शनिवारीसाठी ॲक्टिव्हिटी निवडलेली आहे ती म्हणजे मर्ज क्यूबची सूर्यमाला. आता बघा चित्रामध्ये तुम्हाला एक क्यूब दिसत असेल मित्रांनो, आणि त्या क्यूबचं स्कॅनिंग केल्यानंतर किंवा दुसऱ्या मोबाईलमधून ती क्यूब बघितल्यानंतर तुम्हाला मुलांच्या हातात सूर्यमाला घेतलेली दिसत असेल, ती सूर्यमाला फिरत आहे, आपली पृथ्वी फिरताना दिसत असेल. तर ही एक मित्रांनो मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आहे. मुलांना प्रत्यक्ष सूर्यमाला हातात घेतल्याचा भास होतो जेव्हा ती मुलं फोटो बघतात. तर याला मर्ज क्यूब असं किंवा एक्सप्लोरर एक्सप्लोरर मर्ज क्यूब असं देखील म्हटलं जातं. तर ही एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. तर याच्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, एक पी डी एफ आहे, ज्या पी डी एफची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, गुगल ड्राईव्हची लिंक, तिथे जाऊन ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करा. पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये जशा पद्धतीने दिलेले आहेत ते भाग कट करायचे आहेत आणि ते एकमेकांना चिकटवून एक आपल्याला क्यूब बनवायचे आहे, असा एक चौकोनी ठोकळा क्यूब बनवायचे आहे. त्यानंतर प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला मर्ज क्यूब हे ॲप घ्यायचं आहे किंवा एक्सप्लोरर मर्ज एक्सप्लोरर म्हटलं तरी ॲप आपल्याला पाहायला मिळेल. तर हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो पहिलाच सूर्यमालाचा भाग आपल्याला येणार आहे, सर्व इतर गोष्टी केल्यानंतर सो ओपन झाल्यानंतर सूर्यमालाचा भाग येणार आहे, त्याच्यावर क्लिक करून आपण कॅमेरा ओपन करायचा. म्हणजे आपोआप त्या सूर्यमालाच्या घटकावर क्लिक केलं की तिथे कॅमेऱ्याचा ऑप्शन येतो, स्कॅनिंगचा ऑप्शन येतो, तो स्कॅनचा ऑप्शन ओपन करायचा आणि आपली क्यूब मुलाच्या हातात देऊन स्कॅन करायची. मुलाच्या हातात क्यूब दिल्यानंतर मुलाने क्यूब पकडलेली असते, पण तुमच्या मोबाईलमध्ये मात्र मुलाने प्रत्यक्षात सूर्यमाला पकडल्यासारखी दिसते. त्यामुळं मुलांच्या दृष्टीने एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे मित्रांनो, प्रत्यक्ष सूर्यमाला आपण हातात पकडली की काय असं वाटतं मुलांना. आणि सगळ्या ग्रहांची आपल्याला ओळख करून देता येते, ग्रह सूर्याभोवती कसे फिरतायत, कोणाची कोणती कक्षा आहे, आपली पृथ्वी कशी फिरत आहे, कोणत्या ग्रहाचा स्पीड जास्त आहे, कोणता ग्रह स्लोली फिरत आहे, या सगळ्या गोष्टींची ओळख आपण मुलांना करून देऊ शकतो. त्यामुळं ही ॲक्टिव्हिटी फन विथ मोबाईल अंतर्गत आपण या शनिवारी नक्कीच घेऊ शकतो. एक पंधरा मिनिटाचा वेळ लागेल फक्त, आपल्याला ते ॲप डाउनलोड करावं लागेल. तर या ॲक्टिव्हिटीचा व्हिडिओ देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. याच्यापूर्वी मी या ॲक्टिव्हिटी बऱ्याचदा घेतली आहे, त्याचा व्हिडिओ यूट्यूबवर अवेलेबल आहे, तो तुम्ही एकदा बघा. आणि जे तुम्हाला क्यूब बनवण्यासाठी पी डी एफ लागणार आहे त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यानंतर मित्रांनो आनंददायी शनिवारमध्ये मी पुढची ॲक्टिव्हिटी इन्व्हॉल्व केली आहे, ती म्हणजे Critical Thinking skills. आता ही आपल्याला वर्गात काही ॲक्टिव्हिटी घ्यायची नाही, मुलांना ॲज अ एक्सरसाइज म्हणून ॲक्टिव्हिटी द्यायची आहे. Critical Thinking skills म्हणजे चिकित्सक विचार कौशल्य आणि एकविसाव्या शतकातील जी काही कौशल्य आहे त्याच्यामध्ये हे देखील कौशल्य येतं आणि मुलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो कुठलीही परिस्थिती असेल, कोणत्याही किती कठीण परिस्थिती असेल, किती अवघड परिस्थिती असेल, अशा परिस्थितीमध्ये डोकं शांत ठेवून सर्व बाजूंनी विचार करून, सगळ्या गोष्टींवर विचार करून, आवश्यक असणाऱ्या गोष्टी, नको असणाऱ्या गोष्टी, या सगळ्या बाबून बाजूंचा विचार करून योग्य निर्णय घेणे यालाच Critical Thinking skills असं म्हटलं जातं. आणि हे मुलांमध्ये आपल्याला डेव्हलप करायचं आहे. आणि त्यामुळे आतापासूनच जर त्याला या स्किल्स रिलेटेड काही जर आपण ॲक्टिव्हिटीज दिल्या, सराव दिला, तर निश्चितच मुलांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर या शनिवारपासून आपण दर शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारी आनंददायी शनिवार अंतर्गत आपल्या मुलांना दोन असे प्रश्न देणार आहोत ज्या प्रश्नांवर मुलांनी खूप विचार करायचा आहे आणि विचार करून मुलांनी त्याची उत्तरं लिहायची, त्यांच्या पद्धतीनं काहीही ते लिहू शकतात विचार करून, त्यालाच क्रिटिकल थिंकिंग म्हणतात. तर या शनिवारसाठी मी दोन प्रश्न दिलेले आहेत आणि हे फक्त आपल्याला शनिवारी शाळा सुटण्यापूर्वी मुलांना लिहून द्यायचे आहेत की या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहून आणा आणि मग सोमवारी आपण ती चेक करायची आहेत किंवा फक्त रीड करायचे आहेत. आता बघा पहिला प्रश्न दिलेला आहे, जगातील सगळी झाडे मरून गेली, बाय मिस्टेक म्हणजे टायपिंग मिस्टेक झाली, मारून झालं. जगातील सगळी झाडे मरून गेली तर काय होईल? जगातील सगळीच्या सगळी झाडं मरून गेली तर काय होईल? मुलं आपल्या परीनं विचार करतील आणि एका वाक्यात उत्तर लिहितील, दोन वाक्यात, दहा वाक्यात, पंधरा वाक्यात, जे काय त्यांना सुचेल ते उत्तर लिहितील. फक्त त्यांना विचार करायला हवा की बाबा हां ही किती क्रिटिकल कंडिशन आहे, सगळी झाडं मरून गेली, काय करायचं, ते विचार करतील आणि लिहितील. आणि दुसरा प्रश्न या आठवड्यासाठी द्यायचा आहे तो म्हणजे जर तुम्ही एक दिवसासाठी पालक झालात तर तुम्ही काय कराल? पालक म्हणजे आईवडील, म्हणजे मुलांना म्हणायचं आहे की जर तुम्ही एका दिवसासाठी आईवडील झालात, बरोबर, आणि तुमचे आईवडील समजा तुमचे पा पाल्य झाले म्हणजे मुलं झाली, तर तुम्ही त्यांना काय काय सूचना द्याल, तुम्ही काय काय कराल. मग मुलं त्यांच्या परीने विचार करतील, मी जर पालक झालो तर काय कराय करेन, किंवा आता माझे पालक काय करतायत, मी झालो तर काय करेन, एक वेगळा प्रश्न आहे. त्यामुळे विचार करून करून मुलं जे काय शक्य आहे ते लिहू शकतात. तर हे दोन प्रश्न Critical Thinking skills अंतर्गत आपल्याला या शनिवारी आपल्या मुलांना द्यायचे आहेत आणि त्याची उत्तरं मुलं मग घरी जाऊन वगैरे लिहू शकतात. तर हा एक वेगळी ॲक्टिव्हिटी मी इन्व्हॉल्व केलेली आहे. तर ही क्रिटिकल थिंकिंग स्किल्सची ॲक्टिव्हिटी तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्की पोस्ट करा. प्रत्येक शनिवारी तुम्हाला अशा पद्धतीचे दोन प्रश्न या अंतर्गत मिळून जातील. आता चला यानंतर पुढच्या ॲक्टिव्हिटी बघूया.
आणि आता शेवटी मित्रांनो, आपला नेहमीप्रमाणे विशेष उपक्रम, जर वरच्या ॲक्टिव्हिटीजपैकी ॲक्टिव्हिटीज घेणं शक्य नसेल, एक विशेष उपक्रम मला राबवायचा असेल तर या शनिवारी आपण भाजीपाल्याचा बाजार हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवू शकतो. पावसाळा असल्यामुळं सध्या विविध भाजीपाला तयार झालेला आहे, बाजारात देखील नवनवीन भाजीपाला येत आहे. तर या सगळ्या भाजीपाल्यांचा बाजार आपण आपल्या शाळामध्ये भरवू शकतो आणि याचा फायदा असा होतो की मुलांना भाजीपाल्यांची ओळख होते, रानभाज्यांची ओळख होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना जे रुपये पैशांचे व्यवहार असतात, सुटे पैसे वगैरे, या व्यवहाराची देखील माहिती मिळते. त्यामुळं या शनिवारी एखादा विशेष उपक्रम म्हणून आपण भाजीपाल्याचा बाजार आपल्या शाळेमध्ये निश्चितच भरू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आनंददायी शनिवार अंतर्गत या शनिवारी कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो या ॲक्टिव्हिटीज आपण बघितलेल्या आहेत. या आठवड्यामध्ये फन विथ मोबाईल आणि क्रिटिकल थिंकिंग स्किल्सशी रिलेटेड प्रश्न अशा दोन ॲक्टिव्हिटीज मी एक्स्ट्रा वाढवले आहेत. फक्त तुम्हाला कुठलीही ॲक्टिव्हिटी तुम्ही घेऊ शकताय, एक ॲक्टिव्हिटी घेतली तरी चालेल, दोन घेतल्या तरी चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला घ्यायचे आहेत. तर या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंटमध्ये लिहा आणि भेटूया आता पुढच्या भागामध्ये. Thank you.